तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो आज आपण पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवरती लग्न पत्रिका या डिझाईनवर आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि एकदम कडक अशी पत्रिका आपण बनवलेली आहे. मित्रांनो तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल. मित्रांनो मी ही पत्रिका मोबाईलमध्ये बनवलेली आहे आणि तुम्हाला पण अशी पत्रिका तुमच्या मोबाईलमध्ये बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे.
आणि मी मित्रांनो पासवर्ड तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे. पासवर्ड मी मित्रांनो तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे.
तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका. तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी editable P L P file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो. तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक editable P L P file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या. तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या.
तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा. पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही. तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो.
पहिला पासवर्ड दोन पाच. आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये.
तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची P L P file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती. असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो पासवर्ड मी मित्र दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे.
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कोणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही. तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो.
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही.
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील. मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही.
आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल पी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही. मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो. मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील, पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते पिक्सल लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकव शिकवतात. पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी हिची पी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली.
मित्रांनो तुम्हाला हा P N G the clear दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होऊन येईल बॅनर, तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल, असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे.
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. दुसरा पासवर्ड आठ झिरो.
आणि मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो. तर तुम्ही त्यामुळे तुम्ही मलाच नाव ठेवतात कमेंट बॉक्समध्ये.
तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जा तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्येच भेटल जाईल.
तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो. तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता.
तर मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच लग्नपत्रिकेवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो तुम्ही मला कमेंट करून सांगा आजची आपली लग्नपत्रिका कशी झालेली आहे. आणि मित्रांनो मी ती पहिल्यांदाच बनवलेली आहे आणि ती यूट्यूबवरती तुम्हाला दिलेली आहे आणि एकदम फ्रीमध्ये दिलेली आहे मित्रांनो. फक्त मी मित्रांनो फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेले आहे, तो तुम्हाला भेटला असेल किंवा अजून कोणताही पासवर्ड राहिला असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पासवर्ड कुठेही व्हिडिओमध्ये भेटू शकतो. आणि मित्रांनो तुम्हाला अजून जर पी लग्नपत्रिकावरती पी एल पी फाईल पाहिजे असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर मला लगेच कमेंट करून सांगा मित्रांनो, मी लगेच तो व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईन मित्रांनो लगेच. आणि एकदम खतरनाक, याच्यापेक्षा एकदम खतरनाक अशी आपण लग्नपत्रिकावरती पी एल पी घेऊन येईल मित्रांनो. फक्त मला तुम्ही कमेंट करून सांगा की भावा आपल्याला लग्नपत्रिका अजून एक पाहिजे तर लगेच मी ती पी एल पी फाईल तुमच्यासाठी घेऊन येईन मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही याचा वापर करून तुम्ही दोनशे ते तीनशे रुपये पण चार्ज करू शकता, कारण की सध्या तर लग्नाचं सीझन चालू आहे आणि तुम्हाला जर एखादी ऑर्डर आली असेल लग्नपत्रिकेची तर तुम्ही ती ऑर्डर पूर्ण करून मित्रांनो दोनशे ते तीनशे रुपये तुम्ही इझिली कमवू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो फुकट कोणीही काम करू नका, माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. आप आपण मराठी माणसं मित्रांनो आपला लोक वापर करून घेतात, यामुळं तुम्ही फुकट कोणाचीही पत्रिका करू नका किंवा पत्रिकाच नाही तर कोणतीही डिझाईन तुम्ही फुकटमध्ये करून देऊ नका, ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती. कारण मित्रांनो तुम्हाला जर ग्राफिक डिझाईन या क्षेत्रात जर मोठं व्हायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला फुकट काम तर पहिलं लगेच सोडावं लागेल. बाकी मित्रांनो आपली डिझाईन कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कोणी मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवर सेट करून टाका, म्हणजे जेणेकरून आपली नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदाच येत राहील. मित्रांनो तुम्हाला या डिझाईनमध्ये फक्त नाव चेंजेस करायचे आणि मित्रांनो जे काही दुसरे एडिटर असतात म्हणजे यूट्यूबवरती P L P file upload करतात ते फक्त तुम्हाला पी एन जी ॲड करून दाखवतात. मित्रांनो मी तुम्हाला नाव सगट म्हणजे पूर्ण editable P L P file तुम्हाला दिलेली, म्हणजे नुसतं P L P N G add करून नाही दाखवले तर सगळे नाव आणि ते सगळं तुम्हाला चेंजेस करता येईल असं मी तुम्हाला डिझाईन दिलेली आहे मित्रांनो. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तिसरा पासवर्ड दोन पाच.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.